त्यामुळं भारतीय जनता पार्टी काय करते की मित्रपक्षाचा, छोट्या पक्षाचा वापर करते आणि फेकून देते. हे त्यांचं देशभरचं.
भारतीय जनता पक्ष मित्रपक्षांचा वापर करून फेकून देत असल्याचा आरोप माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी केला होता. आता तोच आरोप राष्ट्रीय समाज पक्षाचे Mahadev Jankar यांनी केलाय. भाजप छोट्या पक्षांचा वापर करून फेकून देत असल्याचं जानकर यांनी म्हटलंय. तसंच मोठी माणसं आल्यानंतर छोट्या माणसांची गरज राहत नाही अशी पद्धत भाजप आणि काँग्रेस पक्षाची देशात असल्याचा आरोपही जानकर यांनी केलाय. Mahadev Jankar हे आगामी निवडणुकीच्या अनुषंगानं विदर्भ दौऱ्यावर असून यावेळी त्यांनी एका नामांकित वृत्तवाहिनीला प्रतिक्रिया देताना अनेक गंभीर आरोप केलेत. यावेळी बोलताना Mahadev Jankar म्हणाले की भाजपसोबत असताना आमच्या पक्षाचं जे प्राबल्य होतं आता त्यापेक्षा आमचं प्राबल्य दुप्पट वाढलेलं आहे. त्यावेळी माझ्याकडे तेवीस नगरसेवक होते, आता माझ्याकडे त्र्याण्णव नगरसेवक आणि जिल्हा परिषद सदस्य आहेत. भाजप मित्रपक्ष आणि छोट्या पक्षांचा वापर करून त्यांना फेकून देत असतो. हे त्यांचं देशभराचं फार जुनं नातं आहे. आम्हाला त्यावेळी गरज होती म्हणून आम्ही त्यांच्याकडे गेलो होतो, कारण सेक्युलरचं नाव घेऊन काँग्रेसही आम्हाला जवळ करत नव्हती, पण आम्हाला गोपीनाथ मुंडे, देवेंद्र फडणवीस यांनी जवळ केलं. त्यावेळी आमची ताकद चार टक्क्यांची होती आणि त्यामुळे काँग्रेस सत्तेत येत होती. हे पाहता आम्हाला बरोबर घेण्यात आलं होतं. परंतु आता आमच्यापेक्षा मोठी माणसं आल्यामुळे छोट्या माणसांची गरज राहत नाही. भाजप आणि काँग्रेस नेत्यांचा वापर केल्यावर काढून फेकतात असं जानकर यांनी म्हटलंय. Bureau report, Maharashtra news twenty four.